नमस्कार मंडळी, प्रमिला तेलंग. हे बघा, इथे बघू शकता मी एक वाटी रवा घेतला होता आणि पाव वाटी तांदळाचं पीठ, ते मी तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि कोथिंबीर, आणि ते चांगलं मी ना हे असं फेटून घेतलेलं आहे. अर्धा तास भिजत ठेवलं होतं मी ते. अर्धा तास एक तास पण तुम्ही भिजत ठेवू शकता, असं काही नाही. आता बघूया यापासून आता मी काय बनवते ते मी तुम्हाला इथे दाखवते. हे बघा, इथे पाहू शकता तुम्ही, इथे मी पॅन आपला नेहमीचा हा पॅन आहे तो इथे मी गरम करायला ठेवले आहे. तो गरम झालेला आहे, त्यावर आता आपण इथे थोडंसं तेल लावूया. हे बघा, इथे मी थोडं तेल लावलं आहे आणि गॅस कमी केलेला आहे. हे बघा, थोडंसं हे मी जाडसरच ठेवते, असं पसरून घ्यायचं जरा. एका जागी जर घट्ट पडलं ना आपलं बॅटर तर थोडंसं असं पसरून घ्यायचं. हे बघा, पाहू शकता. आता त्यावर मी इथे पाहू शकता थोडासा कांदा घालणार आहे, थोडी चिरलेली मिरची. तुम्हाला आवडत असेल तिखट तर तुम्ही मिरची घाला, पाहू शकता इथे. आणि थोडा असा टोमॅटो बारीक चिरलेला आहे बघा, आणि त्यावरती कोथिंबीर. सांगा पाहू पटकन, ह्या रेसिपीला काय म्हणतात तुमच्या भाषेमध्ये, कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. आता थोडं आपण ना मंद आचेवरती 2 ते 3 मिनिट असंच होऊन द्यायचं एक बाजू चांगली. हे बघा, पाहू शकता तुम्ही कडेने थोडंसं असं सुटायला आलं नाही का. हे बघा, असं ना आपण ना हलक्या हाताने अशी एक बाजू अशी कडा काढून घ्यायची. त्याआधी साईडने थोडं तेल लावायचं. हे बघा, अशी सर्व बाजू अशी सैल करून घेऊयात. माझ्या चॅनलवर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना तिथे ना बेल येते, त्या बेलवर पण प्रेस करा, म्हणजे मी जे काही व्हिडिओ बनवेल ते तुमच्यापर्यंत पोचतील. इथे पाहू शकता कसा गोल्डन कलर आला आहे. कधी पण ना डोसे असू दे, उत्तप्पा असू दे, काही असू दे, घाई करायची नाही. मंद आचेवरती पहिले एक बाजू चांगली सावकाश शेकून घ्यायची. बघा इथे बघताय ना कसं खरपूस भाजल्या गेलेलं आहे नाही का. आपण याला रवा उत्तप्पा म्हणूया. आपण ही दुसरी बाजू पण चांगली होऊन देऊया. बघूया आपण दुसरी बाजू पण आपली झाली आहे का. हे बघा, चांगली झाली आहे, शेकल्या गेले बाजू. आता आपला हा उत्तप्पा तयार झालेला आहे. आपण प्लेटमध्ये कसा खरपूस भाजला गेला आहे ना, नक्की कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. आता मी इथे दुसरा डोसा घालते. डोसा नाही, उत्तप्पा.
आता आपण यावर कांदा टाकूया. कांदा तुम्हाला आवडेल त्यानुसार तुम्ही टाका. त्यानंतर हिरवी मिरची पण तुम्हाला तिखट लागत असेल तर हिरवी मिरची टाका, नाहीतर तुम्ही यावरती थोडं लाल तिखट पण.
हे बघा, माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल ना त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला ना तर लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. ही बघा, बघू शकता साईडनी बघा कसं आहे ना, गोल्डन कलर आला आहे, म्हणजे ही आपली बाजू चांगली झालेली आहे. आता आपण उलटणी पलटी करूया. हे बघा, बघा किती छान असा खरपूस भाजला गेला आहे नाही का. सकाळी सकाळी आपल्याला नाश्ता करायला जर कंटाळा आला, म्हणजे पोहे करायला, उपमा करायला कंटाळा आला, तर आपल्या घरात रवा असतो, तांदळाचं पीठ असतं. पटकन रवा घ्यायचा, तांदळाचं पीठ घ्यायचं आणि लगेच भिजवायचं. म्हणजे तुम्हाला लागेल त्या प्रमाणामध्ये. आता कितपत म्हणजे घरामध्ये किती माणसं आहेत आणि किती जणांना ते खायचं आहे त्यानुसार तुम्ही अंदाजाने रवा, तांदळाचं पीठ वगैरे घेऊ शकता. काही वेळ लागत नाही. पटकन कांदा कापायचा, मिरची कापायची, कोथिंबीर, टोमॅटो आपल्या घरात तर असतंच नाही का. हे रोजच्या वस्तू आहेत आपल्या, नाही का. पटकन आपण करू शकतो. शरीरासाठी पण आपला ते अतिउत्तम नाही का, बाहेरचं खाण्यापेक्षा. हे बघा, आपण एक बाजू चांगली भाजून घेतली होती ना, कशी गोल्डन कलरवर भाजल्या गेले हे बघा नाही का. आता दुसरी बाजू काही एवढी भाजायची गरज लागत नाही. हा बघा किती सुरेख दिसतं नाही का, किती सुंदर बघू शकता तुम्ही. लाईक करायला कंजूशी करू नका, एक लाईक तर पाहिजेच नाही का. धन्यवाद.